ठरलं तर मग या मालिकेच्या 26 जूनच्या भागामध्ये आता अर्जुन नव्याने कोर्टात जायला तयार झालेला असतो. सायली त्याला छानपैकी सूट घालते आणि या सायली म्हणते, सर तुम्ही कोर्टात तर नेहमीच जाता, पण मला असं वाटते आज तुमचा पुनर्जन्म झालाय. यावरती अर्जुन म्हणतो, हो, आता नव्याने नव्याने पुन्हा एकदा सगळं करायचं आहे, नव्याने या केस लढायच्या आहेत. यावरती सायली म्हणते, सर माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, तुम्ही नव्याने जे पाऊल टाकलेत ना त्यामध्ये तुमची जीतच होणार. यावरती अर्जुन म्हणतो, माझ्यावरती तुमचा इतका विश्वास आहे का? सायली म्हणते, हो सर, माझा स्वतःपेक्षा जास्त तुमच्यावरती विश्वास आहे. तुम्ही नव्याने जे पाऊल टाकलेत ना त्यामध्ये तुम्ही शत्रूला नेस्त नाबूद करणार. यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही हे असे जड जड शब्द वापरताना त्यामुळे मला काही कळत नाही, पण तुमच्यामध्ये जी पॉझिटिव्हिटी आहे ना ती मात्र माझ्यापर्यंत नक्कीच पोहोचते. असं म्हणत अर्जुन आता सायलीचं कौतुक करत असतो. सायली सांगत असते, सर तुम्ही ना विजयीच होऊन याल. यावरती अर्जुन म्हणतो, या सगळ्यामध्ये माझ्या मनामध्ये एकच गिल्ट आहे आणि ती म्हणजे चैतन्याची. चैतन्याला सुद्धा लायसन मिळालं असतं तर बरं झालं असतं. यावर सायली म्हणते, सर ते सुद्धा मिळणार, माझी खात्री आहे तुमच्याप्रमाणे चैतन्य सरांना पण त्यांची सनद परत मिळणार आणि पुन्हा एकदा ते तुमच्यासोबत कोर्टामध्ये लढायला येणार, माझी खात्री आहे. अर्जुन म्हणतो, खरंच असंच होऊ दे. असं म्हणत अर्जुन आता सायलीचा आभार मानतो आणि आता तिकडून निघून जातो. तोपर्यंतच अर्जुन गेल्यावरती सायली आता अर्जुनची दृष्ट काढते आणि नेमका अर्जुन मागे वळून पाहायला आणि सायली दृष्ट काढायला एकच गाठ. सायली थोडीशी गडबडते. अर्जुन म्हणतो, काय चाललंय हे? तर सायली आता वेगळीच ॲक्शन करते, काही नाही असंच, असं म्हणत सायली थोडी गडबडते. तोपर्यंत इकडे आता प्रियाला ताबडतोब साक्षीने भेटायला बोलवलं असतं. थोडीशी चिडतच प्रिया येते आणि काय ग इतक्या घाईघाईत बोलवायला मी कुठे पळून जात होते का? यावरती साक्षी म्हणते, पळून म्हणजे काय, तुला कळतंय का? फक्त चैतन्याची सनद रद्द झालेली आहे, अर्जुनची सनद तशीच आहे, म्हणजे अर्जुनचं लायसन रद्द नाही झालेलं आहे, तुला माहिती आहे ना? आपली जीत अर्धवटच आहे आणि त्यामुळे अर्जुनचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची एक फाईल तुला शोधायला सांगितलेली, ती पण फाईल तुला शोधता नाही का आली? म्हणजे ती फाईल आता आपल्याला या सगळ्या प्रकरणातून वाचवू शकते. यावरती प्रिया म्हणते, मी प्रयत्न करत आहे, त्या गोरेबाईंना सांगितलेलं आहे, त्या गोरेबाई काही काम करत नाहीत तर मी काय करू? यावरती साक्षी म्हणते, ते तुझं तुझं तू बघ, तू मला ती फाईल आणून दे आणि ती पण लवकरात लवकर, नाहीतर, असं म्हणत साक्षी आता प्रियावरती चिडते. प्रिया म्हणते, नाहीतर काय ग, नाहीतर तू मला धमकी देतेस का? तुला काय वाटतं तुझ्या धमक्यांना मी घाबरते का? याच्यावरती साक्षी म्हणते, हे बघ. आणि हे बोलणं चालू असताना तिकडे महिपत येतो. महिपत आल्यावरती तो फोनवरती बोलत असतो, हा हा, कोण तो माणूस का आपलं काम करत नाही का? ठीक आहे ठीक आहे, त्याचे हातपाय तोडून टाका, पार भुगा करून टाका हातपायाचा.
असं म्हणत तो प्रियाकडे पाहतो. आता हा इशारा प्रियासाठी असतो. प्रिया गडबडते. त्यावरती महिपत म्हणतो, काय ग, माझ्या लेकीने तुला एक काम सांगितलं होतं ते सुद्धा काम तुला नीट नाही का करता आलं? म्हणजे माझ्या लेकीने तुला काम सांगितलेलं ते काम तुझ्या पण फायद्याचं आहे. म्हणजे तुला समजत नसेल की या सगळ्यामध्ये जर का अर्जुनने आश्रम केसमध्ये साक्षीला अडकवलं तर बाराच्या भावात तू सुद्धा जाशील. तुला ह्या गोष्टीचं जरी हे नसेल ना गांभीर्य, तरी याचं गांभीर्य लक्षात घे आणि त्या गोरेबाईच्या भरवशावर राहू नकोस, लवकरात लवकर फाईल शोधून आण. असं म्हणत महिपती प्रियाला चांगलीच धमकी देतो. प्रिया विचार करते, म्हणजे आता हा बाकीच्या माणसांना भुगा करायला सांगितलंय हातापायांचा, उद्या मला सुद्धा मारण्यासाठी सुपारी दिली तर काही नवल नाही. ते काही नाही, यांच्याशी मला तेढ्यामध्ये जाऊन चालणारच नाहीये. त्यावरती साक्षी म्हणते, लक्षात घे, अजूनही अर्जुनची सनद रद्द झालेली नाहीये, तो केस लढणार आहे आणि त्यामुळे आपल्याला धोका आहे, त्यामुळे गाफील राहू नकोस, लवकरात लवकर ती फाईल आण. हीच कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल आपल्याला या केसपासून वाचवू शकते. तो अर्जुन किती खोटारडा आहे हे सिद्ध करण्यासाठी हीच फाईल उपयोगाची आहे. म्हणजे तो आपल्या घरच्यांना पण फसवतोय हे सुद्धा आपण याच्याने सिद्ध करू शकतो ना. कळतंय का तुला मूर्ख मुली, ती फाईल किती महत्त्वाची आहे ती? असं म्हणत प्रियाला आता मात्र साक्षी आणि महिपती चांगलीच धमकी देतात आणि तिला ताबडतोब पाठवतात फाईल आणण्यासाठी. प्रिया विचार करते, या गोरेबाईंना एकदा कॉल करून बघते, पण मला नाही वाटत या गोरेबाई काही कामाच्या आहेत म्हणून. तोपर्यंत इकडे पूर्णाजी आणि कल्पना दोघीजणी गप्पा मारत असतात. त्यावेळेला पूर्णाजी म्हणत असते, कल्पना खरं सांगू का तर काय करतेस तू यादी वगैरे ना, मला काही विचारायची गरज नाही आहे. अगं वर्षानुवर्षाचा तुझा अनुभव आहे, मला यादीबद्दल कशाला विचारतेस? यावरती कल्पना म्हणते, पूर्णाई अहो तसं नाही, या महिन्यात ना गहू आणि ज्वारी थोडी जास्त आणायला लागेल. पूर्णाई म्हणते, तेच तर सांगते, तुम्हाला काही विचारायची गरज नाही आहे गं. यावरती मग मात्र लगेचच कल्पना म्हणते, असं कसं, मला तुम्हाला विचारून यादी केली ना की कसं समाधान वाटतं. पूर्णाई म्हणते, ते सगळं ठीक आहे कल्पना, पण मला एक गोष्ट सांगशील का? मला तुझ्याकडून एक गोष्ट हवी आहे. यावरती कल्पना म्हणते, पूर्णाई कसली गोष्ट? त्यावरती पूर्णाई म्हणते, मगाशी जो शिरा केला होतास ना, खूपच सुंदर झाला होता बरं का तो शिरा, पण मला तू एकच चमचा दिलास कल्पना, मला अजून एक चमचा शिरा पाहिजे आहे. यावरती कल्पना म्हणते, अच्छा म्हणजे शिऱ्यासाठी लाडीगुडी चालली. पूर्णाई म्हणते, एक वाटीभर चालेल. यावरती कल्पना म्हणते, पूर्णाई तुम्हाला शुगर आहे, तुम्हाला वाटीभर काय एक चमचाभर पण शिरा नाही मिळणार. कल्पना म्हणते, अजिबात नाही म्हटलं ना. यावरती पूर्णाई म्हणते, ठीक आहे मग अर्धी वाटी. यावरती कल्पना म्हणते, तुम्ही काय माझ्याशी बार्गेनिंग करता का? यावरती पूर्णाई म्हणते, देवा बघतोस ना माझी सून माझा कसा जाच करते ते, म्हणजे जरासा शिरा काय खायला मागितला तर माझी सून मला शिरा पण द्यायला तयार नाही आहे, हा जाच माझ्यावरती हा असा होत आहे. यावरती कल्पना म्हणते, पूर्णाई तुम्ही कितीही ड्रामा केलात ना तरी तुम्हाला शिरा मिळणार नाही, तुमची शुगर आत्ता कुठे लेवलला आले अजिबात शिरा मिळणार नाही, असं म्हणत कल्पना तिकडून उठून जाते. कल्पना उठून जाते. मग मात्र सायली छोट्याशा वाटीमध्ये शिरा आणते आणि पूर्णाई, हा शिरा पटकन खाऊन घ्या, म्हणजे आई यायच्या आधी हा शिरा खा आणि त्यानंतर मी कारल्याची भाजी करते, ती मात्र पूर्ण संपवा हं, म्हणजे तुमची शुगर मेंटेन होईल. यावरती पूर्णाई म्हणते ठीक आहे ठीक आहे. तितक्यात तिथे कल्पना येते. कल्पना आल्यावरती पूर्णाई आता तो शिरा आपल्या पदराआड लपवते. त्यावरती सायली म्हणते पूर्णाई लवकर लपवा, नाहीतर आई पुन्हा ओरडतील. कल्पना येते आणि पूर्णाई काय चाललंय? पूर्णाई म्हणते काही नाही, आता मी माझ्या रूममध्ये जाते, असं म्हणत पदराआड शिरा लपवत पूर्णाई आपल्या रूममध्ये निघून जातात. सायली बिचारी हसत असते आणि पूर्णाईंचं बालिशपणा पाहतच असते. तोपर्यंत इकडे आता गोरेबाई आलेल्या असतात अर्जुनच्या इकडे आणि त्या म्हणतात सर, त्या मेहतांनी आपल्याकडून केस काढून घेतली होती ना, त्यांनी ती रिटर्न केस आपल्याकडेच दिलेली आहे, म्हणजे तुमची सनद परत मिळाल्यामुळे मात्र आता मेहता एकदम खुश झालेले आहेत आणि त्यांनी ती सनद आपल्याला परत मिळाल्यामुळे केस पण परत दिले. यावरती चैतन्य म्हणतो एकच नाही, अशा अनेक केस आता आपल्याकडे पुन्हा पुन्हा परत येणार आहेत, असं म्हणत चैतन्य आणि अर्जुन खूप खुश झालेले असतात आणि त्याच वेळेला गोरेबाई खूप आनंदाची बातमी देतात. चैतन्य म्हणतो ही तर आपल्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे, आता आपल्या एक एक केस सगळ्या परत येतील. प्रिया तोपर्यंत महिपत साक्षीच्या घरातून बाहेर पडते आणि आता कारमध्ये बसते. कारमध्ये बसलेल्या प्रियाला सतत महिपती साक्षीने दिलेली धमकी आठवत असते आणि आता धमकी आठवत असताना प्रिया विचार करते, हे महिपत आणि साक्षी दरवेळेला मला धमकी देतात, दरवेळेला मला धमकी देतात, ते काही नाही, मला लवकरात लवकर फाईल शोधलं पाहिजे. म्हणजे या सगळ्यामध्ये त्यांची धमकीपेक्षा मला अर्जुनचं ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य समोर आणणं महत्त्वाचं आहे. आणि ती गोरेबाईंना कॉल करते. जेव्हा प्रिया गोरेबाईंना कॉल करते तेव्हा आता गोरेबाई अर्जुनच्या इथून निघालेल्या असतात आणि मोबाईल अर्जुनच्या डेस्कवरतीच राहिलेला असतो. नेमका प्रियाचा कॉल यायला आणि अर्जुनने तो कॉल पाहायला एकच गाठ पडते आणि त्या कॉलमध्ये सेव्ह केलेलं नाव असतं कटकट मॅडम. आता कटकट मॅडम कोण? त्यावरती अर्जुन म्हणतो गोरेबाई अहो तुमचा फोन आहे आणि ह्या फोनमध्ये कटकट मॅडम कोण आहेत? यावरती गोरेबाई म्हणतात काय सांगू, माझी घरमालकीण आहे ना, ती खूप कटकटी आहे, म्हणून तिचं नाव मी कटकट मॅडम म्हणून सेव्ह केले, असं म्हणत गोरेबाई चक्क खोटं बोलतात. प्रियाचा कॉल आहे हे सांगण्याचा नकार देतात आणि पटकन फोन घेऊन धावत पळत घाबरत तिकडून निघून जातात. गोरेबाई तिकडून निघून गेल्यावरती आता त्या फोन उचलतात आणि म्हणतात काय मॅडम, मी अर्जुन सरांच्या इथे होते ना. यावरती प्रिया म्हणते पैसे घ्यायला पुढे पुढे असता हो, आणि मला जेव्हा मदत करायची तेव्हा ह्या अशा मागे हटता का? ते काही नाही, लवकरात लवकर तुम्ही ना मला ती फाईल द्यायची आहे. त्यावरती गोरेबाई म्हणतात अहो मी सांगितलं ना, इतकं सहज सोपं नाही आहे तुम्हाला फाईल मिळवून देणं, माझ्यासाठी हे खूप कठीण काम आहे. यावरती प्रिया म्हणते पैसे घेत असताना तुम्हाला कठीण काम नाही कळलं आणि आत्ता तुम्हाला हे कठीण काम वाटतंय का?
यावरती गोरेबाई म्हणतात, मॅडम अहो मला वेळ तरी द्या. प्रिया विचार करते, ह्या गोरेबाईला काम देऊन मी खूप मोठी चूक केली. मला नाही वाटत ही गोरेबाई माझं काम करू शकेल. आता ना मलाच हातपाय हलवायला पाहिजेत, मलाच काहीतरी करायला पाहिजे जेणेकरून हे काम मीच पूर्ण करेन. आणि असा विचार करत प्रिया थेट निघते ती म्हणजे अर्जुनच्या आता केबिनमध्ये, अर्जुनच्या ऑफिसमध्ये. तोपर्यंत इकडे आता कल्पना आलेली असते किचनमध्ये आणि ती म्हणते, काय गं सायली, इथे शिरा होता ना, कुठे गेला तो शिरा? यावरती सायली थोडीशी गडबडते. यावरती कल्पना म्हणते, तुला काय वाटलं, मला कळत नाही आहे का तो शिरा कुठे गेला ते? म्हणजे तुझं ना सायली जरा अतिच चाललंय. पूर्णाईंना शिरा दिलास ना आणि त्यांच्यासाठी कारल्याची भाजी केलीस ना. मग मात्र सायली गडबडते, आई मला ना असं पूर्णाजींचा चेहरा नाही बघवला. यावरती कल्पना म्हणते, अगं तुझं आणि पूर्णाजींचं हे नातं बघून मला खूप आनंद झालाय. सायली म्हणते, आई मला माफ करा. त्यावरती कल्पना म्हणते, पूर्णाजी थोडं जरी तुझं कौतुक करतात ना तर मला खूप छान वाटतं. असं म्हणत कल्पना सायलीचं कौतुक करते आणि म्हणते, तुमच्या दोघींचं नातं आता लवकरात लवकर जुळणार. सायलीसुद्धा विचार करते, लवकर माझं आणि पूर्णाजींचं नातं हे आता जुळू दे आणि त्यांचा आशीर्वाद मिळून माझं आणि अर्जुन सरांचं नात्याची गोड सुरुवात होऊ दे. तोपर्यंत इकडे अर्जुन आणि चैतन्य केबिनमध्ये असताना तिकडे नेमकी प्रिया येते. प्रियाला पाहून दोघांचाही चेहरा पडतो आणि आता अर्जुन म्हणतो, तू इथे? यावरती प्रिया म्हणते, अर्जुन मी तुझी मैत्रीण आहे ना, मला समजलं म्हणजे ह्या केसबद्दल, साक्षीने जे काही केलंय ना त्याबद्दल, म्हणून मी भेटायला आले. चैतन्य म्हणतो, अगं पण ती तर तुझी बेस्ट फ्रेंड आहे. यावरती साक्षी माझी बेस्ट फ्रेंड नाही आहे चैतन्य. ते ज्या वेळेला तिने हे सगळं खोटं काम केलं ना, मी तिची मैत्री सोडली. तुम्ही दोघं जण माझे मित्र आहात म्हणून तुम्हाला भेटायला आले. यावरती अर्जुन म्हणतो, हे बघ तुझ्या सांत्वनाची गरज नाही आहे, तू इथून गेलीस तरी चालेल. चैतन्य चल आपण बाहेर पडूया, म्हणजे ना जरा पास्ता खाऊन येऊया, तसंही इथे मला खूप खूप घुसमटतंय. असं म्हणत अर्जुन चैतन्याला घेऊन आता बाहेर जातो आणि म्हणतो, चल आपण इथून निघूया. असं म्हणत अर्जुन चैतन्य बाहेर येतात. तोपर्यंत इकडे मुद्दाम प्रिया घुसमटते म्हणजे घुटमळते, जेणेकरून तिला तिथून त्या चाव्या घेऊन केबिनमध्ये फाईल बघता येईल. पण अर्जुनच्या हे लक्षात येतं. अर्जुन म्हणतो, चैतन्य, आणि तितक्यात प्रिया जाऊन अर्जुनला मिठी मारते आणि त्या चाव्या आपल्या हातातनं लपवण्याचा प्रयत्न करते आणि ती म्हणते, अर्जुन हे बघ, कितीही संकट आली ना तरी मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभी राहणार आहे. काही काही काळजी करू नकोस, कितीही संकट आली तरी ही मैत्रीण तुझ्या पाठीशी उभी आहे.
चिडलेला अर्जुन प्रियाला थाडकन बाजूला करतो आणि हे बघ, तुझ्या सपोर्टची, तुझ्या मदतीची मला काहीही गरज नाही आहे. मला सपोर्ट करायला, मला मदत करायला मिसेस सायली खंबीर आहेत आणि त्यासाठी तू इथे यायची गरज नाही आहे. त्यामुळे पुन्हा हे असं मला सांत्वन देण्याचा प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत अर्जुन आता प्रियाला चांगलाच ओरडतो आणि तिला धमकी देतो. आणि त्यानंतर अर्जुन चैतन्य तिकडून बाहेर पडणार, पण प्रिया काही बाहेर पडतच नाही. मग अर्जुन खूप चिडतो आणि माझ्या केबिनमध्ये मी नसताना कुणीही थांबलेलं मला आवडत नाही असं बोलतो. प्रिया आता गडबडते आणि तिकडून बाहेर पडते, पण बाहेर पडताना प्रियाने हातामध्ये त्या चाव्या केबिनच्या घेतलेल्या असतात. प्रिया बाहेर पडते, मग अर्जुन आणि चैतन्य बाहेर जातात पास्ता खाण्यासाठी. तोपर्यंत प्रिया रूममध्ये येते. परत केबिनमध्ये येऊन ती आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधण्यासाठी सगळे ड्रॉवर इकडे तिकडे उचकटत बसते. तोपर्यंत पुन्हा केबिनवरती आवाज येतो. केबिनमध्ये आवाज आल्यावरती प्रिया डेस्कच्या खाली लपते. दुसरं तिसरं कोणी नाही तर गोरेबाई फाईल शोधायला आलेले असतात. तोपर्यंत गोरेबाई येतात आणि प्रिया आणि गोरेबाईंची नजरानजर होते. गोरेबाई खूप जोरात ओरडतात आणि आता प्रिया त्यांचं तोंड बंद करते. काय चाललंय तुमचं गोरेबाई, वेड्यासारखं काहीतरी करू नका. यावरती गोरेबाई म्हणतात, तन्वी मॅडम तुम्ही इथे? अहो मी तर इथे फाईल शोधायला आलेले, तुमचं काय काम इथे? प्रिया म्हणते, जे काम तुम्हाला नाही ना जमलं तेच काम करायला मी सुद्धा आले, म्हणजे तुमचा काही काही मला उपयोग नाही झाला बरं का गोरेबाई. असं म्हटल्यावरती आता मात्र या दोघींचा आवाज ऐकून तिकडे पिऊन येतो. पिऊन तिकडे येईपर्यंत गोरेबाई सांगत असतात, जर का अर्जुन सरांनी आपल्याला पाहिलं ना तर वाट लागेल. पिऊन म्हणतो, गोरेबाई काय चाललंय? आणि अर्जुन सर नसताना केबिनमध्ये कुणीही आलेलं त्यांना आवडत नाही ना? गोरेबाई म्हणतात, अहो हेच हेच मी यांना सांगत होते, पण या काही ऐकतच नाहीयेत. चला प्रिया मॅडम बाहेर चला, अर्जुन सर आले ना तर खूप ओरडतील तुम्हाला पण आणि मला पण, असं म्हणत गोरेबाई प्रियाला घेऊन बाहेर पडतात. गोरेबाई आणि प्रिया बाहेर पडल्यावरती आता प्रियाचं काम अर्धवट राहतं. इकडे सायली डायरी लिहित असते. पूर्णाजी ज्या वेळेला मला आणि अर्जुन सरांचं नातं एक्सेप्ट करतील ना तेव्हा तो माझ्या आयुष्यातला खूप आनंदाचा क्षण असेल, असं म्हणत सायली खूप खुश झालेली असते आणि डायरी लिहित असते. पण पूर्णाजी मला एक्सेप्ट करतील का हा प्रश्न तसाच असतो. तोपर्यंत अर्जुन आणि चैतन्यने प्रिया तिकडे काहीतरी करत होती, घुटमळत होती हे पाहिलेलं असतं. आणि अर्जुन घरी येऊन म्हणतो, मला ना तन्वीवरती विश्वास नाहीये, ती माझ्या केबिनमध्ये काय शोधायला आली असेल? कदाचित कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधायला आली असेल का ती? मला तर तिचं काही कळतच नाहीये. ते काही नाही, त्या ऑफिसमधून कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल आपण गायब करूया. म्हणून रात्रीच्या रात्रीत अर्जुन आणि सायली आता केबिनमध्ये म्हणजे ऑफिसमध्ये येऊन केबिनमध्ये येण्याचा प्रयत्न करत असतात. तोपर्यंत प्रिया ऑलरेडी पोहोचलेली असते आणि प्रियाने ती फाईल मिळवलेली असते. फाईल घेऊन प्रिया आता ऑफिसमधून बाहेर पडणार, पण तितक्यात अर्जुन सायली येतात.
केबिनमध्ये. अर्जुन सायली केबिनमध्ये आल्यावरती आता सायली म्हणते, सर, हा ड्रॉवर उघडलेला आहे. अर्जुन म्हणतो, इथेच तर कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल होती, म्हणजे प्रियाने तिचं काम केलेलं आहे. कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल घेऊन प्रिया गेले हे आता अर्जुन सायलीला आता समजलेलं असतं. आता ह्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या फाईलमुळे प्रिया काय गोंधळ करणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.